सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण दोन रंगांचे लुक बघणार आहोत, ऑरेंज आणि पांढरा,
पहिला ऑरेंज,
अर्थात केशरी किंवा नारंगी. तर हा रंग शक्तीचं आणि धैर्याचं प्रतीक आहे, तसंच चैतन्य, आनंद, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे. हा रंग म्हटला की उत्साह, ताजेपणा, तेजस्वी आणि अगदी सकारात्मक ऊर्जा मिळते. मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाल आज काय हे अगदी <laughs> अहो ही ट्रिक आहे. हे ना ऍक्च्युली कानातलं आहे, पण बघा मी असं वापरलंय, छान दिसते की नाही? त्यामुळे आपल्याकडे प्रत्येक वेळेला काही मॅचिंग नसतं, त्यामुळे फोटो काढताना असं घालायचं आणि मस्त फोटो काढायचे. <laughs> तर आज हा ना मी छान नेक पीस मिळालाय मला, बघा किती छान आहे. तिन्ही वेगवेगळे आहेत हे, पण मस्त लुक आहे ना. कानातले आपले कालचेच. तर हा रंग थोडा मिळता जुळता आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला आपला काय परफेक्ट रंग मिळतोच असं नाही, पण जो कोणता असेल तो वेअर करून मस्त एन्जॉय करायचं. <laughs> तो ऑरेंज हा रंग मी म्हटल्याप्रमाणे अगदी उत्साहाने असा भरलेला आहे. म्हणजे काही लोकांकडे बघितलं ना की आपल्याला नेहमी असं छान उत्साही वाटतं आणि असं वाटतं अरे हे लोक नेहमी कसे एवढे उत्साही राहतात, आहे की नाही? तर आपण आता आज ह्या रंगाकडनं काय शिकूया? ह्या रंगाकडनं शिकूया उत्साह. नेहमी उत्साही राहा आणि इतरांनाही उत्साही करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये तो उत्साहीपणा येऊ दे. नवीन काहीतरी शिका नेहमी. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना. तर मैत्रिणींनो, आजचा रंग आहे पांढरा आणि पांढरा रंग हे शुद्धतेचं, शांततेचं आणि स्वच्छ मनाचं प्रतीक आहे. तर बघा ही साडी मी तुम्हाला दाखवली होती ना पहिल्या व्हिडिओमध्ये, आणि साडीचा पदर बघा ना किती सुंदर आहे. <laughs> तर असा पदर असलेली साडी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ड्रेप करू शकता. म्हणजे बघा ना, हीच साडी तुम्ही ऑफिसमध्ये घालू शकता, तुम्ही हिचा हेवी लुक बनवू शकता, घरामध्ये घालू शकता. फक्त क्रिएटिव्ह व्हा, त्यामुळे तुम्हाला हवे ते लुक तुम्ही डेफिनेटली करू शकणार. <laughs> आणि जसं आपण नेहमी म्हणतो की एक छान चांगुलपणा तुमच्या व्यक्तिमत्वात असला पाहिजे, त्याच्यामुळे तो चांगुलपणा तुमच्या चेहऱ्यावर आपोआप झळकतो आणि सोबत एक मस्तपैकी स्माईल, बस लाखात एकच दिसणार तुम्ही. <laughs> पांढरा रंग हा सौम्य, शांत, शीतल मानला जातो. सौम्यपणा, चांगुलपणा, निरागसपणा, प्रामाणिकपणा आणि अस्सल खरेपणा ही हा पांढऱ्या रंगाची वैशिष्ट्य आहेत. त्यामुळे आपणही चांगल्या विचारांचं शिंपण करून आपल्या मनाला अधिकाधिक शुद्ध करूया. त्यामुळे काय होईल, आपलं मन अधिक नितळ होईल आणि या संपूर्ण जगाकडे बघण्याची एक छान निरागस दृष्टी आपल्याला लाभेल. तर आज ह्या रंगाकडनं आपण काय शिकूया? सर्वांशी अगदी चांगुलपणाने, सौम्यपणाने वागा आणि ही नवरात्र अगदी आनंदाने साजरी करा. <laughs> मैत्रिणींनो, आपला मंत्र काय आहे? मनाचं किंवा आंतरिक सौंदर्य हे नेहमीच सगळ्यात श्रेष्ठ असतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण मी छान छान व्हिडिओज घेऊन येणार आहे. तर मस्त मस्त असे वेगळे वेगळे लुक करा, मस्त क्रिएटिव्ह व्हा आणि नवरात्र मस्त आनंदाने, उत्साहाने साजरी करा. <laughs>